नेतृत्वातून शिंदेच्या शिवसेनेचा बॅनर ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी फाडलेला आहे. मातोश्री समोरचा शिंदेच्या शिवसेनेचा बॅनर फाडला असून गडचिरोली संपर्क प्रमुख शिवाजी झोरेंनी हा बॅनर फाडल्याचं समजतंय. ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी शिंदेच्या शिवसेनेचा मातोश्री समोरचा बॅनर फाडलेला आहे. आज वर्धापन दिवस आहे.
मातोश्री समोर आज अखंड शिवसैनिकांचं आमचं श्रद्धास्थान म्हणजे आमचं मंदिर आहे मातोश्री, त्यासमोर शिवसैनिकांना उचकवायचा प्रयत्न होता. सर्व ठिकाणी त्यांनी बॅनर लावले होते, म्हणजे शिवसैनिकांना उचकून ते काय दाखवत आहेत, मग चुकीचं आहे. आणि आमचे सर्व बॅनर आमच्या पक्षाचे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बॅनर लागत नाहीत किंवा लावले असते तर काढतात महापालिका. फक्त Eknath Shinde, Shinde Gut हा बॅनर फक्त मुंबई महापालिका मुंबई महापालिका परिसरामध्ये फक्त लावला गेला. ते आम्हाला कुठल्या शिवसैनिक, माझ्या काही शिवसैनिकाला ते खपलं नाही, त्यामुळे ते मी कृत्य केलं. कारण का मातोश्री हे आमचं ते मंदिर आहे, ते आमच्या मंदिरासमोर शिवसेना उत्सवाचा प्रयत्न केला एकनाथ शिंदेच्या गटाने किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यामुळे ते माझ्याकडे घडलं.
पण आता मोठ्या प्रमाणात
कारवाई आता कारवाई झाली तर आम्ही शिवसैनिक आहोत, कुठल्याही कारवाईला आम्ही मागे न सरत. शिवसैनिक म्हणून आम्ही केसेस घेतलेत बरोबर, त्यात काय वाद नाही. नवीन केस काय माझ्यासाठी नवीन आहे. आम्ही याच्या आधी अनेक आंदोलन केले, माय नेम is खानचा केला, बरेच आंदोलन केले. आम्हाला आंदोलन हे नवीन आहे. संघर्षमध्ये आम्ही शिवसैनिक जगलेलो आहेत आणि आम्ही संघर्ष करणारा आमचा नारा आहे. आम्ही संघर्ष करत राहू याच्याबरोबर.
पण याच्या अगोदर
आज त्यांनी जे केलं आहे, बाळासाहेबांच्या पक्षावरती जो घात केला आहे मोदी आणि अमित शहाच्या माध्यमातून, तो कुठेतरी आमच्या सामान्य शिवसैनिकांना पटला नाही. आम्हाला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. आमच्या जे धनुष्यबाण ते लावतायत त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. आज रस्त्याने धनुष्यबाण बघतो ना, आम्हाला चीड होती त्या गोष्टीची, त्यामुळे त्या कृत्य घडलं. मातोश्री समोर आज अखंड शिवसैनिकांचं आमचं श्रद्धास्थान म्हणजे आमचं मंदिर आहे मातोश्री, त्यासमोर शिवसैनिकांना उचकवायचा प्रयत्न होता. सर्व ठिकाणी त्यांनी बॅनर लावले होते, म्हणजे शिवसैनिकांना उचकून ते काय दाखवतायत, मग चुकीचं आहे. आणि आमचे सर्व बॅनर आमच्या पक्षाचे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बॅनर लागत नाहीत किंवा लावले असते तर काढतात महापालिका. फक्त Eknath Shinde, Shinde Gut हा बॅनर फक्त मुंबई महापालिका मुंबई महापालिका परिसरामध्ये फक्त लावला गेला. ते आम्हाला कुठल्या शिवसैनिक, माझ्या काही शिवसैनिकाला ते खपलं नाही, त्यामुळे ते मी कृत्य केलं. कारण का मातोश्री हे आमचं ते मंदिर आहे, ते आमच्या मंदिरासमोर शिवसेना उत्सवाचा प्रयत्न केला एकनाथ शिंदेच्या गटाने किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यामुळे ते माझ्याकडे घडलं.
पण आता मोठ्या प्रमाणात
कारवाई आता कारवाई झाली तर आम्ही शिवसैनिक आहोत, कुठल्याही कारवाईला आम्ही मागे न सरत. शिवसैनिक म्हणून आम्ही केसेस घेतलेत बरोबर, त्यात काय वाद नाही. नवीन केस काय माझ्यासाठी नवीन आहे. आम्ही याच्या आधी अनेक आंदोलन केले, माय नेम is खानचा केला, बरेच आंदोलन केले. आम्हाला आंदोलन हे नवीन आहे. संघर्षमध्ये आम्ही शिवसैनिक जगलेलो आहेत आणि आम्ही संघर्ष करणारा आमचा नारा आहे. आम्ही संघर्ष करत राहू याच्याबरोबर.
पण याच्या अगोदर.
आज त्यांनी जे केलं आहे, बाळासाहेबांच्या पक्षावरती जो घात केला आहे मोदी आणि अमित शहाच्या माध्यमातून, तो कुठेतरी आमच्या सामान्य शिवसैनिकांना पटला नाही. आम्हाला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. आमच्या जे धनुष्यबाण ते लावतायत त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. आज रस्त्याने धनुष्यबाण बघतो ना, आम्हाला चीड होती त्या गोष्टीची, त्यामुळे त्या कृत्य घडलं. कारवाई आता कारवाई झाली तर आम्ही शिवसैनिक आहोत, कुठल्याही कारवाईला आम्ही मागे न सरत. शिवसैनिक म्हणून आम्ही केसेस घेतलेत बरोबर, त्यात काय वाद नाही. नवीन केस काय माझ्यासाठी नवीन आहे. आम्ही याच्या आधी.